रामकृष्ण हरी मंडळी संपूर्ण हरिपाठ. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीन. तुळशी हार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तिचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे बेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण सही शास्त्री कारण अठराही पुराण हरिशी गाती. मंथुनी नवनीता तैसे गे अनंता वाय व्यर्थवता सांडी मार्गे. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गम न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिशे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुणे सार निर्गुणे सार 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 विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. भावेविन भक्ती भक्तिविना मुक्ती बळविन शक्ती बोलू नये. कैशनी दैवत प्रसन्न त्वरित उगाराहे निवांत क्षीण शिवाय. सायसे करसी प्रपंच दिननिशी हरिशी न भजसी कोण गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. योगयाग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी धम्म धर्म. भावेविन देव दे नकळे संदेह गुरुविन अनुभव कैसा कळे. तपेविन दैवत दिधल्याविन प्राप्त गुजेविन हेत कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगतीत नेपाये. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो नुरनिया ठेला ठाईचा मुराला अनुभव. कापुराची वाती उजळले ज्योती ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्षरेख आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सजनी हरिदिसे जनीमनी आत्मतत्व. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रले भवने अभक्ताशी. नाही ज्याशी भक्ती तो पतिता भक्त हरिसी न भजस दैवत. अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैसे दयाळ पावे हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निबाण.
सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संताचे संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाभला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान. रामकृष्ण मनी नाही ज्याचे उपजोनी करंटा नेणे द्वैत वाटा. रामकृष्ण पैठा कैसे होय. द्वैताची झाडणी गुरुविज्ञान तया कैसे कीर्तन घडेल नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिन्ही लोके उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणे अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र अगाध पळे भूत बाधा वेणे येथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थ व्रत नेम भावे न सिद्धी वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे करतळे आवळे तैसा हरी. पायाचा रवा घेता भूमीवरी यत्न परंपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखवेन न साधेल जाण दैत्य बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. एका केशवराजे सकळ सिद्धी सिद्धी रिद्धी रिद्धी सिद्धी निधी अवधीच उपाधी. जव त्या परमानंदे मन नाही. ज्ञानदेव रम्ये रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ.